जय भीम, जय शिवराय. मी ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, वंचित बहुजन आघाडीचा राज्य प्रवक्ता, आपल्यापुढं निवेदन करू इच्छितो. बीड जिल्ह्यातील केज येथे तहसील कार्यालयाच्या समोर आवादा कंपनीच्या विरोधामध्ये शेतकरी कुटुंब उपोषणामध्ये बसले होते. ते उपोषण करीत असताना त्या ठिकाणी त्या शेतकरी कुटुंबातील उपोषणकर्त्यातल्या एका महिलेचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. खरं तर या घटनेचा मी जाहीरपणे वंचित बहुजन आघाडीचा निषेध करतो आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब व त्याचबरोबर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी ताबडतोब या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जी कंपनी इथल्या शेतकऱ्यांची पिळवणूक करत आहे, त्यांच्या मनमानी कारभाराला जाचाला कंटाळून त्या ठिकाणी आंदोलन करता करता बळीराजाच्या पत्नीला स्वतःचा जीव गमवावा लागला. या ठिकाणी या सर्व घटनेची सविस्तर चौकशी करून संबंधित कंपनीवरती कायदेशीर गुन्हा दाखल करून त्या संबंधित ज्या कुटुंबातली महिला मृत्युमुखी पावले तिला ताबडतोब शासकीय पातळीवरून मदत देण्यात यावी, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो व त्या कंपनीवरती ताबडतोब कारवाई करून त्या संबंधित कुटुंबाला न्याय द्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.